साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राजकीय चिखलफेकीसाठी विठू माऊलीचा वापर करत असल्याचा निषेध म्हणून चांदवड शहर काँग्रेस पक्षाच्या वतीनं चांदवड पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आलंय. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांची गुरुवारी 14 मार्च रोजी सकाळी 6:30च्या सुमारास चांदवड इथे भारत जोडो न्याय यात्रा आली असते. न्याय यात्रा आली होती. तिथे सभेच्या ठिकाणी राहुल गांधी यांनी हजारो शेतकऱ्यांशी शेतीसंदर्भात संवाद साधलाय. सभेमध्ये राहुल गांधी यांचा स्थानिक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडनं विठू माऊलींची प्रतिमा आणि बैलगाडी देऊन सत्कार करण्यात आला. मात्र विठू माऊलींची प्रतिमा देताना व्हिडिओ अर्धवटरित्या सोशल मीडियावरती व्हायरल करत राहुल गांधींकडनं हिंदू देवतांचा कसा अपमान करण्यात आला आहे असं भासवण्याचं कृत्य करण्यात आलं. मात्र व्हिडिओ हा पूर्ण जर बघितला तर राहुल गांधी यांच्या डोक्याला फेटा आणि गळ्यामध्ये पुष्पहार टाकत असल्यामुळे फोटोला हात लावण्यात आला नाही. त्यानंतर हार काढल्यानंतर विठू माऊलीची प्रतिमा हातामध्ये घेतलेली आहे आणि माजी आमदार शिरीष कोतवाल, संजय जाधव, समाधान जामदार या कार्यकर्त्यांनी स्वागत केलं आणि गांधी यांनी आपल्या रखवालदार यांच्या हातामध्ये प्रतिमा दिली. मात्र राहुल गांधी यांनी कुठल्याही प्रकारे विठू माऊलीचा अपमान केलेला नाहीये. परंतु अर्धवट व्हिडिओ बघणाऱ्या व्यक्तीनं व्हिडिओ पूर्ण बघून व्हिडिओ शेअर करावा आणि कोणत्याही व्यक्तीचा अपमान करू नये. या संदर्भात चांदवड तालुक्यातील आणि चांदवड शहर काँग्रेसच्या वतीनं चांदवड पोलीस ठाण्यामध्ये निवेदन देण्यात आलंय. निवेदनामध्ये म्हटलंय की हा कुणीतरी खोडसाळपणा केला आहे, त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. चांदवड देवळा मतदारसंघाचे माजी आमदार शिरीषभाऊ कोतवाल तसेच शहराध्यक्ष भारतीय राष्ट्रीय काँग्रेस नंदकुमार आबा कोतवाल आणि chairman Chandwad merchant cooperative bank राहुलदादा कोतवाल, सर्व पदाधिकारी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस चांदवड शहर यांच्या वतीनं चांदवड पोलीस स्टेशन इथे निवेदन देण्यात आलंय. यावेळी शहर अध्यक्ष भारतीय राष्ट्रीय काँग्रेस नंदकुमार आबा कोतवाल आणि chairman Chandwad merchant cooperative bank राहुलदादा कोतवाल यांनी अधिक माहिती दिली आहे. या प्रसंगी भिकन अग्रवाल, स्वप्नील विनायक महाले, सुगंध सुभाष शेळके, सुभाष शेळके, सुदर्शन पानसरे, अल्ताफ तांबोळी, जाहीर शेख, राजू भापकर, पूनमचंद भिलवदे, नंदू कोतवाल, रत्नाकर बच्छाव, वसंत माधव कोतवाल, संदीप कोतवाल, दत्तात्रय नवले, संदीप इंगळे, निजाम शेख, बापू नवले, तुकाराम कोतवाल, अनिल कोतवाल, संजय पवार, आनंद शिंदे आदी या ठिकाणी उपस्थित होते. संजय जाधव, सी 24 तास.
गेल्या गुरुवारी 14 मार्च रोजी भारत जोडो न्याय यात्रा चांदवडला आली होती. त्यावेळेस शेतकरी मेळाव्यामध्ये खासदार राहुल गांधी यांचा सत्कार करताना जी व्हिडिओ व्हायरल केलेली आहे भाजप IT सेलकडनं, ती अर्धवट व्हिडिओ आहे. त्या व्हिडिओमध्ये असे दिसते, दाखवण्यात आलेले आहे की राहुल गांधींनी विठ्ठलाची मूर्ती स्वीकारली नाही, तिला बाजूला करताय. ते सरस्वर खोटं असून ती पूर्ण व्हिडिओ 1 मिनिटाची आहे. ती पूर्ण व्हिडिओ बघितल्यावरती लक्षात येते की राहुल गांधींनी मूर्ती बाजूला न करता शेजारच्या माणसांनी त्या मूर्तीचा हात त्या मूर्तीला धक्का लागला होता. पण IT सेलनी त्या व्हिडिओची फेरफार करून असे दाखवण्यात आले की राहुल गांधी ती मूर्ती स्वीकारण्यासाठी नकार देत आहेत. तर ती संपूर्ण व्हिडिओ बघावी व लोकांमधले जो झालेला संभ्रम बाजूला व्हावा यासाठी आम्ही आज पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केलेली आहे व संपूर्ण व्हिडिओ काढून व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, इतर सोशल नेटवर्कवरती आम्ही टाकत आहोत. या काही समाजकंटकांनी इलेक्शनच्या तोंडावरती राहुल गांधींना बदनाम करायचा, हिंदू धर्माविरोधात असल्याचा असा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांच्यावरती हा जो डाग लावण्याचा प्रयत्न करत होते त्यांना पुसण्याचा आम्ही हा प्रयत्न करत आहोत व त्यांच्यावरती सक्त कारवाई व्हावी अशी पोलीस स्टेशनला आज पोलिसांकडे आम्ही विनंती केली आहे. धन्यवाद.
निवेदनाच्या संदर्भात
विषय असा आहे की 14/3/2024 रोजी चांदवड येथे भारत जोडो न्याय यात्रेचा कार्यक्रम होता. त्यानिमित्ताने शेतकरी संवाद यात्रा आयोजित करण्यात आली होती. त्यानिमित्ताने शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी खासदार राहुलजी गांधी साहेब यांच्या समेत देशाचे माजी कृषी मंत्री व खासदार शरदचंद्रजी पवार साहेब व शिवसेनेचे नेते खासदार संजयजी राऊत साहेब व तसेच सर्व राज्यातील मान्यवर नेते उपस्थित होते. असे असताना समोर सभा ऐकण्यासाठी चांदवड तालुक्यातील असा प्रचंड जनसागर उसळ होता. परंतु राहुल गांधींचा सत्कार होत असताना त्यांच्या सत्काराचा प्रसंगी जो व्हिडिओ व्हायरल झाला त्या व्हिडिओमध्ये काही समाजकंटकांनी राहुल गांधींविषयी द्वेष निर्माण व्हावा, हिंदू धर्मियांमध्ये चीड निर्माण व्हावी म्हणून राहुल गांधी पांडुरंगाची मूर्ती बाजूला करत होते असा व्हिडिओ फेरफार करून दाखवण्यात आला. या कृतीचा निषेध करण्यासाठी चांदवड शहर राष्ट्रीय काँग्रेसतर्फे आम्ही चांदवड पोलीस स्टेशनला निवेदन देऊन जे कोणी संबंधित होते त्यांच्या विरोधात कारवाई करण्यासाठी आम्ही रितसर पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे.
चांदवड, नाशिक.